हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Blown. Blown हा ब्लोचा पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. ब्लोनचा मराठीत अर्थ फुंकणे, वाहणे, फुटणे, फुगवणे, फोडून टाकणे, वाद्य वाजवणे, उडवणे, फुशारकी मारणे, उधळवणे किंवा विजेच्या दाबाने वितळणे होत आहे. ब्लोनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A lot of dust had blown in. दुसरा वाक्य आहे, His reputation is blown upon. तिसरा वाक्य आहे, All the efforts have been blown away. चौथा वाक्य आहे, Many trees were blown down.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.